माणिकराव कोकाटे यांनी केलं आहे. आयुर्विम्याबाबत जनजागृती करण्यासाठी देशातल्या आघाडीच्या विमा कंपन्यांनी एकत्र येत सबसे पहिले लाईफ इन्शुरन्स ही मोहीम सुरू केली आहे. गेल्या काही वर्षात देशात विमा संरक्षणाबद्दल जनजागृती होत असून दोन हजार तेवीसमध्ये विमा घेणाऱ्यांचं प्रमाण सत्याऐंशी टक्क्यांपर्यंत वाढलं आहे. मात्र हे प्रमाण अधिक वाढवण्यासाठी विम्याचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूनं या कंपन्यांनी ही मोहीम सुरू केली आहे. विविध कथा आणि भावनिक चित्रणातून लोकांपर्यंत पुढच्या वर्षभरात विम्याविषयीची माहिती विविध माध्यमातून पसरवली जाणार आहे. शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत त्याची मानसिकता बदलण्याच्या दृष्टीनं काम केलं जाणार आहे. विमा प्रत्येकाकडे असलाच पाहिजे यासाठी जागृती केली जाणार आहे. विशेषतः छोटी शहरं आणि गावांपर्यंत पोहोचण्याचा या कंपन्यांचा प्रयत्न असेल. पवित्र अमरनाथ यात्रेला आज हर हर महादेव.